आपल्या जीवनातलं सार्थक व्हावं असं वाटत असेल, आपणही जीवनामध्ये आल्याच्या नंतर देवाचं नामस्मरण चिंतन करा, संतांच्या संगतीत या. संतांच्या संगतीत आल्याच्या नंतर देवापर्यंत जाण्याचा सुलभ आणि सोपा मार्ग म्हणजे संतांची संगत आहे. आणि इथं येऊन जर तुम्हाला कळालं नाही संतांच्या संगतीत यावं, सप्ताकरिता अन्नदान द्यावं, या मंडपात येऊन पंत्रवळी उचलावी, इथं येऊन जर कळालं नाही तर महाराज सांगतात परत तुम्ही जन्माला येऊ का नाही सांगता येणार नाही. आणि इथं येऊन जर तुम्हाला कळालं नाही तर काय होईल महाराज? हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
हो हे जरी नाही कळालं तर दुसरा येईल, हे जरी नाही कळालं.
सर्वांनी सर्वांनी टाळी वाजवा. संपले आपलं kirtan. एक साथ मागं बसलेले मंडळी, गावातली तरुण मित्र मंडळी शूटिंग काढून घ्या, कळू द्या आपल्या परिसरातल्या गावांना. भक्ती पंढरी सारखा कार्यक्रम मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा होतोय. टाळी एक साथ, हा एक साथ.
जय हो.
हा हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
हे जरी नाही कळालं तर दुसरा येईल, हे जरी नाही कळालं.
थोडा थोडा. हा सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हा एका जनार्दनी आमुच काय बाजाईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
टाळी टाळी. हा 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 एका जनार्दनी आमुच काय बाजाईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
हा पिंगळा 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 pingla mahadvari, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
हो पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
शाबास शाबास. हे वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वटे वर्तमान खोटे, लटकेन बोला आम्ही वर्तमान खोटे, लटकेन बोला आम्ही वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे. लटकेने बोला वर्तमान खोटे, लटकेने बोला मी वर्तमान खोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा, वा वा.
हो पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
हा पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 दांगड दिंगा ग, अवघा दांगड दिंगा ग, अवघा दांगड दिंगा ग, दांगड दिंगा ग.
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
करुणी उचित आ, करुणी उचित प्रेम घाली हृदया,
वा वा.
हात वरती करा सर्वांनी, बोला बोला बोला, प्रेमाने बोला. प्रभू रामचंद्र भगवान की.
की जय.
करुणी उचित प्रेम घाली हृदया, आलो दान मागायास, आलो दान मागायास.
हो दान मागायास, आलो दान मागाया, दान मागायास, आलो
बोला बोला, दान
आलो दान मागायाच,
दान मागायास, यास आलो
हे दान माग.
आलो दान मागायाच.
दान मागायास.
एकच राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन, एकच राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन. अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून.
हो अशीच देखणे होत.
त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो कुलवान. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
महाराज की जय, जय.
म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
हिंदू
हा आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
हिंदू हिंदू
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
हा pingla mahadvari कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
हो pingla mahadvari बोल बोल तुरे का पिंगळा महाद्वारी,
बोला बोला, हा pingla mahadvari बोलत देखा pingla mahadvari.
पिंगळा महाद्वारे बोल
pingla mahadvari बोल बोल तुरे का pingla mahadvari.
Dnyaneshwar माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर हा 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 ज्ञानेश्वर माऊली.